तर आज मी शेताकडे गेले होते. माझ्या माहेरची माणसं आली होती. ताई, आई, भाऊ पण आला होता आणि तुमच्या संगट मी आज शेतात गेले होते ते शेअर करणार आहे. हरभरा हरभरा कसा आलेला आहे. हरभरा म्हणजे आपण जी पुरण घालताव त्याची झाडं आहेत हे बघू शकता. आणि ताई म्हणाली मला थोडीशी भाजी घ्यायची आहे, भाजी घे, वल्ली भाजी खूप छान लागते हरभऱ्याची, म्हणून तिने म्हणली मी भाजी घेते थोडी. आणि तुम्ही तर बघितलंच आहे तिनं भाजी खुडत आहे आणि मी पण खुडून दिली तिला थोडी भाजी. आणि चला म्हणलं थोडा व्हिडिओ शूट करावा. तर असा आलेला आहे आमचा व्हिडिओ. आणि वाटाण्याच्या शेंगाची झाडं पण आलेत दोन तीन. ही आहे ककड्याचा वेल म्हणजे शेंदाड्याचा वेल आहे बघा. आणि हरभरा कसा आलाय बघू शकता. तिकडं ताई भाजी खुडत आहे, म्हणली थोडी भाजी घेते मी. तिला खूप खाऊ वाटायला ती म्हणून भाजी खुडून घेतली तिनं थोडीशी. म्हणली थोडी भाजी घेते खुडून. तर असा आलेला आहे आमचा हरभरा बघा. नक्की कमेंट करून सांगा हरभरा कसा आलेला आहे ते. फुलं ती आलेत, खूप फुलं पण आलेत. पण ताई म्हणाली थोडी घेते भाजी, कळ्या नाही त्या जिथं जिथं कळ्या लागल्या नाही त्या तिथं तिथली थोडी थोडी भाजी खुडून घेते म्हणली. बघा किती छान फुलं आलेत. आणि ही वाळली जी झाड आहे ती तिथं जळालेली झाड आहे, ती कीटकनाशक खात असते ती. आणि असा दिसत आहे आमचा हरभरा. कोणाकोणाच्या शेतात हरभरा पेरला आहे आणि कोणाकोणाला माहिती आहे हरभरा कसा असतो ते.
आणि खूप मजा मस्ती करत होतो शेतात गेल्यावर. पाणी दिल्यामुळं असा आलेला आहे हरभरा. कुठं कुठं उगवून आला नाही हरभरा. जिथं पाणी जास्ती झालं तिथला हरभरा उगवून आला नाही. आणि काय काय झाडं जळून गेलेत. ही बघा वटाण्याचं झाड आलेलं आहे. एकच झाड आलेलं आहे आणि कुठं कुठं आलेत वाटाण्याचे झाड, दोन तीन आलेत वाटाण्याचे झाड. आणि फुलं बघा हरभऱ्याची किती छान दिसत आहेत. आणि ही शेंदाड्याचं झाड वेल आहे बघा. कोणाकोणाच्या शेतात शेंदाड्याचा वेल आहे. छान आलाय का नाही हरभरा ते नक्की सांगा कमेंट करून. आणि थोडा हरभऱ्याचा काढला. नंतर भाऊ म्हणत होता घरी चल घरी चल, गडबड करत होता घरी जायचंय म्हणून. परत गव्हामध्ये आला आणि बघू शकता गव्हाचा असा व्हिडिओ काढलेला आहे. गहू पण असा आहे. फास्ट चलत होते त्याच्यामुळं फास्ट गव्हाचा व्हिडिओ निघाला बघा. असं वाटतं व्हिडिओमध्ये पळत जायले का काय.
किती छान गहू आला हिरवागार. आणि ह्याला आता लोंब्या येत होत्या, कुठं कुठं आल्यात लोंब्या आणि कुठं कुठं नाही त्या आल्या बघा. मी दाखवूनच पुढच्या व्हिडिओमध्ये लोंब्या आल्याला. आता तर नाही त्या आल्या लोंब्या आणखीन. हिरवागार गहू आहे आणि गव्हाला पाणी द्यायला चालू आहे. सगळीजण पुढे गेले होते बघू शकता. आणि गव्हाला पाणी चालू आहे बघा. पाणी किती छान दिसत आहे. पाणी देत असल्यामुळं मी साईडच्या शेतातून चलत होते. खूप पाणी उडत होतं आणि सगळी पुढं गेली होती बघू शकता. पुढं सगळी दिसत आहेत. लावण्या, देवयानी. आणि बघा पाणी असं चलत आहे. आणि ते आंबा आहे, ते आमचा आंबा आहे. आंब्याला किती तौर लागलाय बघा. कसा वाटला गहू ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास पूर्ण बघा व्हिडिओ आणि चॅनलवर नवीन असला तर सबस्क्रायबर पण करा. आणि घरी जाता जाता म्हटलं चला सेल्फी घेऊया आपण सर्वजण. फोटो वगैरे काढले, थोडा व्हिडिओ काढला सर्वांचा. ढाळे घेतले होते.
शे आणि सेल्फी काढली बघा सर्वांची आमची. ताईनं आणि लावण्यानं सेल्फी काढली माझ्या मोठ्या बहिणीनं. आणि डान्स करत होत्या दोघी. आणि असे थोडे थोडे शॉर्ट व्हिडिओ पण काढले तिनं. आणि गाणी म्हणते बघा लावण्या कशी. चला म्हणलं आपण सगळ्यांचा फोटो काढू एक आणि थोडा व्हिडिओ काढू. व्हिडिओ काढला सगळ्यांचा. सगळीजण आलेत बघा आता. भाऊ ढाळा खात आहे. ढाळा पण दाखव म्हणलं त्याला. चला तर मग बाय सर्वांना.